हॅप्पी होळी मित्रांनो, सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, होळी हा सण असा आहे की कोकणामध्ये तर होळी उठला मुलगा उठला आवाज ऐकून. कोकणामध्ये होळीचा सण असा आहे की जेवढी दिवाळी साजरी करत नाही तेवढी होळीला जास्त साजरी करतात. ए काय झाला?
पिचकारी आणि काय
पिचकारी आणायला गेला तो बघा झोपेतून उठून. तर शिमग्याला भरपूर कोकणामध्ये प पब्लिक जातात. एक शिमगा आणि गणपतीला जास्त करून सण साजरा होतो कोकणामध्ये. आणि आज होळीचा दिवस आहे. इकडे बघा आमच्याकडे पोळ्या बनवायला घेतल्यात, पोळ्या कलर करंजा. इकडे करंजे आहेत आणि इकडे पसारा बघा. हे काय बनवायचं असेल ना तर असंच पसारा असतो आमच्या इकडे, सगळीकडेच असतो. एक करंजी हे बघा <laughs> पायच दिला. इकडे पोळ्या करंजे आहेत, पोळ्या बनवल्यात. आता इथे लातानी उडवलंय मी. कुठे आहे पिचकारी? हाय, झोपेतून उठून डायरेक्ट पिचकारी. आज नाही उद्या. चला तर आता करंजी आणि पोळी ताईसाठी घेऊन जातोय तिच्या सासरी, कारण की आईची माया असते ना, काय बनवलं का तिकडे घेऊन जाण्यासाठी. मग मला कामाला लावते. मग चला जाऊन येतो मी आता तिकडे. नंतर स संध्याकाळी होळी कशी आम होळी तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला बघतच असाल कशी असते ती आमची नेहमीप्रमाणे. तर संध्याकाळी दाखवतोच यावर्षीची होळी. गॅस वरतून डायरेक्ट खाली गॅस काढलाय करंजी तळण्यासाठी. पिठाचा काय झाला बघ
भरली आहे थोडीशी. भर भर.
बर त्याच्यात. हा बा आर्मी मॅन. बापरे, हे इथं नको.
नाही, तुझे पप्पा व्हिडिओ काढतात पूर्वे.
कुठे जाणार आहे तू? हा
होलीला.
ब बंदूक घेऊन कुठे जाणार आहे?
होलीला.
आणि दुसरा तुला काय बनायचं आहे?
पोलीस ना? नाही, सिंगम.
मग
आर्मी मध्ये का?
आर्मीमध्ये काय काय कसं कसं काय असतो? हा चला ताईकडे जातोय आता, जाऊन येतोय, पोळ्या देतो आणि जातो स्टुडिओमध्ये. तिथून मग नंतर मग संध्याकाळी घरी जाऊन होळी पूजनासाठी जाणार. बघा इकडे तुरमाळे गाव आहे, जास्त काही लांब नाही आमच्या गावापासून, फक्त तीन चार किलोमीटर आहे. रोड चांगला तरी झाला आहे, नाहीतर पहिले बाप रे बाप रोडची अवस्था जाम बेकार होती. काय चाललंय? पाणी आलंय वाटतं. एक कार्टून. उठा उठा. पिचकारी नाही का आणली तुला? हा मग उठ. आपल्या पूर्वेच्या बड्डेला बनवलेले आणि एकीचा इकडे. उठा चला. ए ए लाजली. उठा उठा. चाय आणि पोळी. काय असतंय? हा काय करताय इकडं बघ. आता तुला इथे पाय, आता व्हिडिओमध्ये मुशी विशी सगळा टाकेन बघ आणि पाठवून देईन व्हिडिओ. हा मुशी पाठवीन बघ तुला. दे दे का बघ, याच्यापेक्षा मोठी आणीन बघ आता पूर्वेशला मी. तसं काय बसलाय? हा बघा, हा असा घर आहे त्या बहिणीचा. चला पुरणपोळी खाऊन झाली, आता निघावा स्टुडिओसाठी. हे बघ पुरणपोळी घेऊन गेलो, परत पुरणपोळी दिलेत रिटर्न. आज पाऊस येतोय की काय, कारण की पावसाने पण काळ भरपूर केलाय आणि हवा पण भरपूर सुटले. होळीच्या दिवस पाऊस पडणार. आता स्टुडिओला आलो, थोडा काम बाकी आहे माझा, तो काम करतो. नंतर मग सर्व फॅमिली मिळून होळीच्या ठिकाणी जाणार पूजनासाठी.
ॲक्च्युली काल तर काही इव्हेंटला असल्या कारण काल मला होळी कशी आम आमची आणतात ते दाखवू नाही शकलो आणि मोबाईलमध्ये पण चार्जिंग नव्हते. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल नाईट मॅच होत्या उसरले ते तिथे आमच्या आमच्या गावातल्या मुलांनी सेकंड प्राईज मारला आहे. दो दोन लाखाच्या टुर्नामेंट होत्या नाईट मॅची, तर सेकंड प्राईज मारला आहे. ती पण व्हिडिओ काढायला नाही जमली, मोबाईलमध्ये चार्जिंगच नव्हती, कारण की दिवसभर बाहेर होतो इव्हेंटसाठी. तर आता ही होळीची व्हिडिओ येईल, परत उद्या दुसरी व्हिडिओ धुलिवंदनाची येईल तुम्हाला, मस्तच मजा येणार आहे उद्या पण. उद्या धुलिवंदनला नुसतं बाईकवरती फिराय फिरायचं इकडे तिकडे, मित्राचे इथे जाणार. बघूया उद्याचा तर तुम्हाला उद्या दाखवेन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आजची होळीची व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा. चला भेटूया नंतर. अजून एक तोपर्यंत मोबाईल चार्जिंग करून घेतो. मग आता पण पन्नास टक्के बॅटरी फुल करून घेतो, म्हणजे नंतर लो व्हायला नको. आणि यावर्षी कार्यक्रम आहे आमच्या होलीच्या इथे, याल तर असाल, संजीवन म्हात्रे यांचा कार्यक्रम आहे. ॲक्च्युली मागे पण आलते आलेला तो, यावर्षी पण आहे. आणि आमचं लोकेशन चेंज झालं आहे होलीचा, कारण की जागा भेट भे भेटत नव्हती होळी लावण्यासाठी. आता नवीन ठिकाणी होळी आहे, ती पण तुम्हाला दाखवतो कुठे आहे ती. तर मित्रांनो आम्ही जातो आता संपूर्ण बहीण आले होळीच्या इथे जातोय दर्शनासाठी आणि कुलदैवत यांच्या इथे पण दर्शनासाठी जाणार तिथून होळीच्या इथे दर्शन झाल्यानंतर. काय हां थांब इकडे इकडे थांब, चल इकडे आता इकडे थांब इकडे. तर मित्रांनो लहानपणी जेव्हा होळी असायची तेव्हा गळ्यामध्ये बघा असं घालायचं हे आणि एक एक खायचं यातलं मस्त होळीला. पूर्वेश ती बघ म्हणून दीदी बघ तिकडे. थांब थांब, चला ह्या इकडे येऊन थांबलेत, नाही दिसत. चला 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 दर्शनाला चला. <laughs> ये मित्रांनो होळी आमची आता ग्रामपंचायत जवळ आले. जागा एवढी काही जास्त नाही, छोटी जागा आहे. बघूया आता कार्यक्रम प कार्यक्रम पण आहे, याल तर असाल संजीवन म्हात्रेचा. जागा बघूया आता किती होते. हे बघ होळी जवळ आलोय आपण आता, गर्दी पण आहे, दर्शन घेऊया आपण. हा इकडे आपले बॅनर आहे.
काढ हे, चल पाय पड. होली पाडण्यासाठी बांबू तयार करतात, म्हणजे होली पेटल्यानंतर खेचणार याच्याने. आता आमचं दर्शन झालेलं आहे होळीच्या इथे. आता ग्रामदेवता नंदादेवीच्या मंदिरात आलोय दर्शनासाठी. इथून दर्शन झाल्यानंतर मग आम्ही आमच्या देवा कुलदैवत देवाराय खंडोबाचा तिथे जाणार दर्शनासाठी. चला, होळी बघितली ना कशी असते आमची, पूर्ण पूर्णच्या पूर्ण वृक्ष असतो आमचा.
आता आम्ही लास्ट कुलदैवतांच्या इथे आले दर्शनासाठी. एवढा दर्शन झाला का मग आमचा झाला पूर्ण. ए इकडे इकडे पूर्वेश. मग आमचा आज होळीचं दर्शन झाला पूर्ण. मग बारा वाजता होळी, होलिका दहन, होळी पेटवणार.
पाणी प्यायला देऊ
हे आमचे कुलदैवत आहेत.
कुठं कुठे गेला बघ तो पाणी प्यायला.
जा पाय पड.
हवा कधी सुटले
मग काय दुपारपासूनच
आणि इकडे. हो,
मरियाईच्या मंदिरात आलो आहे दर्शनासाठी. आमच्या घराच्याच बाजूला मंदिर आहे. मित्रांनो तुम्ही आता कार्यक्रम बघितलात, मस्त याल तर असाल. आता बारा वाजलेत, बारा वाजायला पाच मिनिटं आहेत. आता होळी पेटवायची तयारी चालली आहे. होलीच्या भोवती पाच राऊंड मारतील, नंतर मग होली होलीचं दहन होईल. सर्व काम चालू आहे आता ग्रामस्थ मंडळींचं.
ग्रामस्थ मंडळ नांदगाव आपणा सर्वांना कळविण्यात येत आहे की सालाबादप्रमाणे आपल्या गावदेवीची जत्रा म्हणजेच आई नंदादेवीची पालखी सोहळा मंगळवार दिनांक पंचवीस चार दोन हजार तेवीस एप्रिल या रोजी काढण्यात येणार आहे व बुधवार दिनांक सव्वीस चार दोन हजार तेरा दोन हजार तेवीस या रोजी आईचा मानपान देण्याची योजना योजना केलेली आहे. तरी सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे व वर्गणी तीनशे रुपये प्रमाणे जोडण्यात आलेली आहे. तरी सर्वांनी आपापली वर्गणी जमा करावी याची नोंद घ्यावी. व दुसरी अशी खबर आहे की या दोन दिवसाच्या तारखेमध्ये कोणाचा लग्न कार्य असेल, पूजा असेल किंवा साखरपुडा असेल तर या दोन तारखेमध्ये कोणीही तारीख काढू नये याची नम्र विनंती व गावातर्फे मी नम्र विनंती करत आहे, नम्र विनंती करत आहे. करावे आपला विश्वासू ग्रामस्थ मंडळ नांदगाव.
नारळ यायचा डोक्यात.
ए टाका रे. आता फक्त मजा बघा. आता टाकतोय ले. ए चला, नारळ कुठं आहे चोराला भेटतंय बघूया. कुंकू लावशील ना? का नारळ बघायला लागेल आतमध्ये. भेटतंय का नारळ? पहिले भरपूर नारळ काढलेत. हे बघा दा. ए नारळ भेटेल का तुला?
अरे बाबा काठी घे ना ते काठी.
नारळासाठी किती प्रयत्न चाललाय बाई आता. ए ना ए बाबल्या, पाय खाली आहे बघ.
काठी घे.